नमस्कार. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघराच्या संबंधित देखील अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. या नियमाचे जर तुम्ही योग्य पालन केले तर तुम्हाला त्याचे अनेक शुभ परिणाम मिळू शकतात. वास्तुशास्त्रात तुमच्या स्वयंपाकघरात कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू देऊ नका, अन्यथा तुम्हाला नकारात्मकता परिणा परिणामांना सामोरे जावे लागू शकते. तसेच घरात आर्थिक आरोग्याच्या दृष्टीने आणि सुख समृद्धीच्या दृष्टीने देखील समस्या निर्माण होऊ शकतात. स्वयंपाकघरातील हे पदार्थ नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊया. या गोष्टी कधीच रिकाम्या ठेवू नका. अनेक लोकांना सवय असते की घरातील मसाले संपल्यानंतर ते नवीन मसाले खरेदी करतात, पण वास्तुशास्त्राच्या नियमानुसार ज्या पण भांड्यात तुम्ही मीठ ठेवता त्याला कधीच रिकामं ठेवू नका, त्यामुळे तुमच्या आयुष्यात नकारात्मकता वाढू शकते. त्याचबरोबर स्वयंपाकघरात कधीही मोहरीचे तेल संपवू नका, या गोष्टीची विशेष काळजी घ्या. हळद हा मसाल्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. हळदीशिवाय जेवणाला चव येत नाही. त्याचबरोबर हळदीचा वापर अनेक मंगल कार्यात, समारंभात देखील केला जातो. वास्तूनुसार स्वयंपाकघरात हळदसुद्धा कधीही कमी पडू देऊ नका. जर हळद संपायला आली असेल तर तिला वेळीच खरेदी करा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. धनसंपत्तीबाबत समस्याही वाढू शकतात. भारतीय संस्कृतीत पीठ हा आपल्या आहारातला एक महत्त्वाचा घटक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात तांदूळ, गहू, पीठ असणं म्हणजे धनधान्याची बरकत असण्याचेच लक्षण आहे. जर तुमच्या किचनमधले पीठ संपलं असेल तर तुमच्या मानसन्मानात तडजोड होऊ शकते. त्याचबरोबर घरातील तांदूळही कधी कमी पडू देऊ नका, कारण त्याचा थेट संबंध शुक्र ग्रहाशी आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाच्या संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. तसेच घरात शांती देखील राहत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.